सोशल मीडियाच्या जगात कुठली गोष्ट व्हायरल होईल किंवा ट्रेंडमध्ये येईल याचा काही नेम नाही. सध्या सोशल मीडियावर एक धक्कादायक व्हिडिओ व्हायरल होतो आहे, ज्यामुळे सुनेचं विवाहबाह्य प्रकरण सासूने उघड केलंय. रात्रीच्या अंधारात सुनेचे हे कृत्य पाहून सासूसह घरातील सर्वच जण सुनेचे हे कृत्य पाहून सर्वांना धक्का बसलेला आहे. सुनेचे हे कृत्य घरातील सदस्यांना मोबाईलमध्ये रेकॉर्डिंग केलं, त्यानंतर या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतो आहे. संपूर्ण बातमी पाहूयात, त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. मीडिया रिपोर्ट्सनुसार नवरा बाहेरगावी आहे हे पाहून सुनेने घरातील इतर सदस्य झोपल्यावर प्रियकराला खोलीत भेटण्यासाठी बोलावलं. मध्यरात्री सासूच्या कानावर आवाज ऐकू आलेत. मुलगा घरी नाही तर सुनेच्या खोलीतून कसला आवाज येतो यामुळे तिच्या मनात संशय आला. तिने घरातील इतर सदस्यांना घेऊन सुनेच्या खोलीवर धाबा टाकला. सुनेच्या खोलीचा दरवाजा उघडल्यास खोलीत कोणी दिसलं नाही, पण सासूला शंका होती. तिने खोलीची झाडाझडती घेतली. पलंगाखाली कपाट उघडलं, तिथं कोणी लपून बसलंय का हे पाहिलं, पण त्यांना कोणीच दिसलं नाही. त्या खोलीत एक कूलर होता. त्यांना तो कूलर बाजूला करायचा त्यांनी तो प्रयत्न केला तर तो जड वाटला. त्यांनी मग त्या कूलरच्या मागची बाजू पुढे सरकवली तर त्यांच्या पायाखालची जमीन सरकली, कारण त्या कूलरच्या आत त्यांच्या सुनेचा प्रियकर लपवून बसला होता. कोणीही कल्पना केली नसेल अशा ठिकाणी त्या सुनेने आपल्या बॉयफ्रेंडला लपवलं होतं, पण त्याची ही भानगड सासूसमोर उघड झाली. हे पाहून सासूने सुनेला खूप काही सुनावलं. तो कूलरच्या आत लपून बसला नव्हता तर कूलरची दुरुस्ती करत होता. तर एका युजरने लिहिलंय की प्रेमी युगलांसाठी लपण्याची नवीन जागा सापडली आहे.